Welcome to Maylek Arati Ananya YouTube channel. आम्ही आत्ता निघालेलो आहोत राजापूरमध्ये देवी हसोळमध्ये. चलो. हे आहे राजापूरमधील निसर्गरम्य असं देवी हसोळ गाव. माझ्या मैत्रिणीचं गाव आहे आणि आम्ही तिकडे चाललेलो आहोत फिरायला. तुम्हाला पुढचे सगळे व्हिडिओ इकडचे दिसतीलच. अतिशय सुंदर आणि इतक्या गरमीमध्ये पण असं थंड वाटतं इकडे. एकदम झाडी आहे, खाडी आहे बाजूला, नारळीची झाडं, आंब्याची झाडं, अतिशय सुंदर जागा आहे. आणि आमचे व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, आवडले तर लाईक करा. इथून पुढचे व्हिडिओ 2 दिवस इकडचेच असतील. सुंदर गाव आहे, मस्त लाल माती, हिरवी झाडं, अप्रतिम असं वातावरण. हे त्यांचं घर आहे. आणि आल्या आल्या आम्ही बसलेलो आहोत मस्तपैकी फणस खायला. ये पहिल्यांदाच आम्ही फणस खात आहोत. वा वा वा, आई मस्त गरे काढून देतात. आणि गरे खाऊन झाले, आता इथे बनते फणसाची भाजी. वाव, पाहुण्यांसाठी चांगलाच बेत आहे. Good morning. आणि गावाकडची सकाळ झालेली आहे. आता तुम्ही आवाज ऐकलाच असाल, कुकडकू कोंबडा आरवलेला आहे. सकाळ झाली आहे. चुलीवर मस्त पाणी तापतंय गरमागरम आंघोळीसाठी. याचा अर्थ असाच आहे की इकडे थंडी आहे, मस्त थंडी वाटते सकाळची. एकदम झाडी आहे, घनदाट झाडी आहे. बघा आजूबाजूला पाखरांचा मस्त किलबिलाट सुरू आहे. फणस लागलेले आहेत झाडावर. वा वा वा. आणि इथेच आला होता रात्री वाघोबा. खरंच आलेला वाघोबा. पण घाबरू नका, यांना सवय झालेली आहे, त्यामुळे इकडचे लोक घाबरत नाहीत वाघाला. आम्ही घाबरलो होतो. तर आम्ही आत्ता सकाळी सकाळी निघालो आहोत पाणी आणायला झऱ्यावर. इकडे पुढे झरा आहे, त्या झऱ्याचं पाणी प्यायला घेऊन यायचं आहे आपण. बघा इकडे पण मस्त झाडी आहे, इथे पण आंबे आहेत, काजू आहेत. आणि मी आता पाणी घेऊन येणार आहे. रातांबे पण लागलेत मस्त.
किती झाडं आहेत, छान वाटतंय ना. हा, इथे रातांबे आहेत, काका दाखवतायत. आणि ही सगळी त्यांची जागा आहे. इथे आंब्याची झाडं लावलेली आहेत.
हा.
खूप सारे आंबे फणस आपण खाणार आहोत. 2 दिवस मस्त मजा करणार आहोत.
हा, आता काढायला झालेत ना. हा.
हे इकडे आंबे आहेत,
हा, अरे बापरे.
ते रातांबे लागले. आणि हे आहे इथे पाणी, इथून प्यायचं पाणी हे लोक घेऊन जातात.
आता.
पावसाळ्यात कसलं मस्त वाटत असेल, एकदा आपण नक्की भेट देऊया पावसाळ्यामध्ये. इथे ओढा आहे, कसली झाडी आहे, घनदाट एकदम.